नवापूर तहसील कार्यालयासमोर महिलांचा संताप, भांडे व कार्ड वाटप कार्यक्रम अचानक रद्द. आज नवापूर तहसील कार्यालयासमोर ग्रामीण भागातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. कारण अनेक दिवसांपासून अपेक्षित असलेला भांडे व कार्ड वाटप कार्यक्रम तांत्रिक अडचणींच्या कारणास्तव अचानक पुढे ढकलण्यात आला. रात्रीपासूनच अनेक महिला दूरवरून प्रवास करून नवापूरमध्ये दाखल झाल्या. काही महिला तर मध्यरात्री 1 वाजेपासूनच रांगेत उभ्या होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून ते तहसील कार्यालयापर्यंत रांगा लागल्या होत्या. मात्र कोणतीही पूर्वसूचना न देता कार्यक्रम रद्द केल्याची माहिती मिळताच महिलांमध्ये तीव्र नाराजी पसरली. तहसील कार्यालयासमोर महिलांनी जोरदार घोषणाबाजी केली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी डोकारे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे नेते भरत गावित यांनी स्वतः घटनास्थळी येत महिलांशी संवाद साधला. त्यांनी महिलांना समजावत सांगितले की हा कार्यक्रम लवकरच पुन्हा आयोजित करण्यात येईल आणि कोणालाही वंचित राहू दिले जाणार नाही. गावित यांच्या आश्वासनानंतर महिलांनी संताप व्यक्त करतानाही संयम राखला आणि शांतपणे घरी परतल्या. या प्रकारामुळे प्रशासनाच्या नियोजन शून्यतेवर प्रश्न उपस्थित झाले आहेत. महिलांनी मागणी केली आहे, यापुढे कोणतेही सार्वजनिक उपक्रम योग्य नियोजनासह व वेळेवर पूर्वसूचनेसह पार पाडावा, जेणेकरून सामान्य जनतेला त्रास सहन करावा लागू नये.
करणार होते, परंतु कामगारांची पावती व कार्ड व पावती वितरण करण्यासाठी जे काही मशीन होते ते अधिकचे प्रिंटिंग मशीन उपलब्ध नाही आहेत.
तुम्ही लोक त्यांना तर ऐकू द्या ना.
म्हणून त्यांना अधिकचे जे प्रिंटिंग मशीन आहेत ना, ते सध्या त्यांच्यावर कामकाज चालू आहे.
त्यांनाच नाही ऐकायला भेटलं तर काय उपयोग आहे मग?
जोपर्यंत ते आपल्याला अधिकचे मिळत नाही तोपर्यंत ते कार्ड आणि प्रिंट होऊ शकणार नाही, असं आहे प्रॉब्लेम.
2 मिनिट तुम्ही थांबा.
कोहा गाव नाही तुम्हा कोला वाजता येणार? हा, बेन वाजता नाही येणार राती.
आम्ही काय आखरो सर, हे काय आखरो तहसीलदार काय आखरो यो?
आणि तो माहो फिरे राहिलो तो काय आखी गयो आम्ही तुम्हाला? तर पाशी तुम्हा काय आखनू आहे आम्ही? आणि केडाय आखलो आज भांडप वाटप होणार आहे.
तर तो आखे की ओला लोकांनी ही बोहना व्यवस्था नाही है. जो ठेकेदार है, जो कॉन्ट्रॅक्टर है, एक मिनिट, एक मिनिट.
त्याला गोठवलेलं साहेब काय के पासे ठेवलं.
तहसीलदार साहेब यांकी आखे मान किंवा मै ठेकेदाराला सूचना कोली की बा ओल्या महिला भगिनी त्या बोहना व्यवस्था नाही है, त्यान केस बोहात कोई पाया दी है, केस मंडप टाक व्यवस्था को पासे वाटतू एंकी माई त्या लाख्यो पेन तो नाही मा मान्यो त्या लिदे मा पावरा माई बंद कोलो है. शेवटी भगिनीन त्रास नाही होणार जोजे, त्यान अडचण नाही या जोजे या हाटी कोयो. तर आई तहसीलदार साहेबाला आई आखणार होय लागे तर एलो टाउन हॉल आई भाडेसे लाहू पेन ता व्यवस्था कोयदा ता ते बी तुम्हाला कोयदा कमीत कमी ता हजार एक महिला भगिनी त्या बोही सकते हा. पण ही जो त्या जो सरकारी है ने ता होऊच महिला भगिनी बोहणाऱ्या पासे बाकी बोहणाऱ्या आणि बाकी केच जाणाऱ्या त्या कोता आई त्या अरी गोट कहू जर तही केरी तर टाउन हॉल आम्ही जापा बाडेसे लिहिला नगरपालिका आणि ता कमीत कमी 1000 महिला भगिनी रोही सकते हा. पण तुम्हाला ज्या ओनायले जा आजे न आजे आपण काही बासने नाही मिळणार आहे. आपण कमीत कमी 7-8 महिन्यापासून जी नाव नोंदणी कोली आहे त्या नाव नोंदणीप्रमाणे प्रत्येकाला कुपन मिळेल आणि त्या कुपनावे तुम्हाला तारीख दी की या तारखेला तुम्हा बासनेला ये जा आणि त्या बासनेला हाटी तुम्हा कमीत कमी कोला फक्त 250 महिला भगिनी त्या येणारे आहे, बरोबर आहे. आणि आपे हे की नियोजन आहे की नवापूर तालुका की नवापूर हद्दीम ज्या एरी त्या नवापुराम वाटू, बाकी ज्या विसरवाडी हद्दीम येता एरी त्याहान विसरवाडी वाटू आणि ज्या बाकी खांडबारा हद्दीम येता एरी त्याहान आपा खांडबारा ही वाटणार नियोजन आपा होणार आहे. पण तुम्हा जर आखा 7-10 तोवे जोई शकणार, बरोबर आहे. कहा का ही योजना तुम्ही हटी है, सरकार तुम्ही हटी कोली है, पण आखा जर तुम्हा इधर कोहा ते नाही होऊ शकणार, बरोबर आहे. तुम्हा माई वार लोकांना निरोप बी देनो, मेसेज बी देनो की नंदुरबार जायना काही गरज नाही आहे. राती राती आपा जाता हा, आता नंबर लावता आखो देही काम धंदो सोडीन बाकी कामारे जाता हा देही बोडे हे पासे ती रिक्षा लीन जाईना, गाडी लीन जाईना, भाडो नाही काय नाही, खायना पिना काही व्यवस्था नाही, काही करता जाईना, कादाई केच जाईना गरज नाही आहे. आखी व्यवस्था हीच होणार आहे. पण आम्हान बी तुम्हा विश्वासामला आम्हा तुम्हीच हाटी अख्खी सेवा को हो. हा नवापुरा एरिया ज्या एरी रायगड एरी, मोरथुवा एरी, धनराट एरी, चौकी एरी, करंजी एरी, लकटकोट एरी, कारेघाट एरी या भागा मैंने करंजी मैंने ज्या एरी बौरे एरी, बारी एरी त्या ही वाटप उजवी आणि बाकी ज्या एरी त्या आपा विसरवाडी भागाम त्या इकडवो कोरा लावून बाकी ज्या चिचपाडा अरे खांडबारा एरी त्या खांडबारा एरिया वाटा कोशिश चाली का नाही चाली? आता ती गर्दी तुम्हीच हाटी को होता हा बेन काय आहे बाकी नाही की वाट आहे की आम्हा पारवाई जाणार आहे. आम्ही अख्ख्या बाया बिचारा त्या लाईन लागून बसल्या आहे. ते माझ्या सर्व बहिणी या ठिकाणी आल्या होत्या, नवापूर तालुक्यातनं बहिणी आल्या होत्या. कामगार विभागातर्फे त्या महिलांना जी भांडे वाटपाची योजना आहे त्या योजनेसाठी त्यांना कुपन मिळेल अशी एक कामगार विभागाकडनं पूर्ण तालुक्याचं नियोजन, जिल्ह्याचं नियोजन केलं होतं आणि 21 ते 27 तारीख ही या नवापूरसाठी दिलेली होती, सोमवार ते शुक्रवार. त्यासाठी असंख्य माझ्या महिला भगिनी या ठिकाणी आल्यात. आम्ही तहसीलदार साहेबांशी चर्चा केली, कारण ठिकाण तहसील ऑफिस म्हटलं होतं. तहसीलदार साहेबांशी चर्चा केली. तहसीलदार साहेबांनी कामगार विभागाच्या जे संबंधित अधिकारी आहेत वैभवदादा त्यांच्याशी बोललो. त्यांच्या ज्या वरिष्ठ अधिकारी आहे कामगार विभागाच्या मॅडम त्या धुळ्याला असतात, मी त्यांच्याशी बोललो. तर त्यांच्याकडनं असा खुलासा आला की या संपूर्ण तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांना ज्यांना कुपन मिळालेले आहेत त्यांना त्या पुढच्या योजनेसाठी भांडे मिळण्यासाठी ते पात्र होऊ शकतात. तर त्यासाठी त्यांना ते जे कुपन आहेत किंवा कुपनच्या पुढचं जे आहे त्यांना ते कार्ड ओळखपत्र मिळणार आहे. तर त्याच्यासाठी त्यांच्याकडं प्रिंटर हे एकच उपलब्ध होतं आणि संपूर्ण जिल्हा त्या ठिकाणी जायचा. माझ्या माता भगिनी या रात्रंरात्र त्या ठिकाणी जागून बसून त्या दिवसभर त्या ठिकाणी लाईन लावायच्या. महिला भगिनींची गैरसोय व्हायची. त्या ठिकाणी बराचसा माझ्या भगिनींना त्रास झाला. म्हणून शासनाला विनंती केली, शासनाने प्रत्येक तालुक्यासाठी वेगळं प्रिंटर देण्यासाठी त्यांचा पाठपुरावा चालू आहे. येत्या काही दिवसामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रिंटर हे देणार आहेत. प्रिंटर दिलं म्हणजे त्यांना ते ओळखपत्र त्या ठिकाणी ते मिळणार आहे. आणि आम्ही शासनालाही विनंती केली आहे, अधिकाऱ्यांनाही विनंती केलेली आहे की नवापूर तालुक्याचं जे वाटपाचा कार्यक्रम आहे हा प्रत्येक ठिकाणी, म्हणजे उदाहरणार्थ नवापूर आजूबाजूचा लगतचा असेल तर त्यांनी शहरामध्ये, नवापूर शहरामध्ये त्यांना देण्यात यावं. जे चिंचपाडा आणि विसरवाडी भागात राहणाऱ्या भगिनी आहेत त्यांना या चिंचपाडा अरे विसरवाडी या ठिकाणी त्यांना देण्यात यावं. आणि जे खांडबारा भागातला परिसर आहे, तर त्या खांडबारा भागातल्या परिसरामध्ये खांडबाऱ्यामध्ये ते वाटण्यात येणार आहे. त्याच्यामुळे खांडबाऱ्याच्या भगिनीने नवापूरपर्यंत यायची गरज नाही, विसरवाडीवाल्या भगिनीने नवापूरपर्यंत यायची गरज नाही. फक्त ज्या ज्या नवापूर शहरात लगत आणि आजूबाजूचे जे खेडे आहेत ज्यांना नवापूर जवळ आहेत त्यांचं शहरामध्ये नियोजन होईल, बाकीच्यांचं विसरवाडी आणि बाकीच्यांचं खांडबारा या ठिकाणी नियोजन आहे. कुठल्याही भूलतापांना माझ्या भगिनींनी बळी पडू नये. कोणालाही रुपया द्यायची गरज नाही, कोणालाही पैसे द्यायची गरज नाही. ही योजना शासनाची आहे, शासन कोणाकडनंही पैसे मागत नाही. म्हणून माझ्या सर्व भगिनींना विनंती आहे, माता भगिनींना, की कोणालाही तुम्ही पैसा देऊ नका. तुम्हाला जर फॉर्म काढायचे असतील तर माझं नवापूरला कार्यालय आहे, नवापूरला माझं घर आहे, तिथं विनामूल्य मोफत ही सेवा मी भगिनींसाठी चालू केलेली आहे. मी लाडकी बहीण योजनेचा सुद्धा अध्यक्ष होतो, लाडकी बहिणीचा अध्यक्ष आहे. बऱ्याचशा भगिनींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे, तसं हा सुद्धा लाभ आम्ही त्यांना 100% मिळवून देऊ. फक्त एकत्र जर आले तर कोणालाच मिळणार नाही. त्या सिस्टमप्रमाणे, त्या विभागाप्रमाणे आपल्याला काम करायचं आहे आणि आमची बोलणी झालेली आहे. 250 एका दिवसामध्ये 250 लोकांना याचा लाभ मिळणार आहे. 250पेक्षा जास्त भगिनी या ठिकाणी येणार नाही, त्यांची गैरसोय होणार नाही. त्यांची सगळी सोय ही आमच्या राष्ट्रवादी पक्षातर्फे आम्ही ठिकठिकाणी करण्यासाठी मी भरतभाऊ वचनबद्ध आहे. प्रामाणिकपणे मी त्यांची सेवा करेल भगिनींची, पण कोणीही कोणाच्याही आमिषाला बळी न पडता विश्वास ठेवा. तुम्हाला लवकरच तारीख दिली जाईल, त्या तारखेला प्रिंटर येईल, त्या तारखेलाच तुम्ही यायचं, इतर दिवशी तुम्ही येऊ नका, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
जी चुकीची माहिती व्हॉट्सअपला नागरिकाकडून भेटत आहे, तर त्याच्याबद्दल पण दोन शब्द सांगून द्या.
कोणीतरी चुकीचा मेसेज पाठवत आहे व्हॉट्सअपला की या तारखेला या, त्या तारखेला या, तसं काहीच नाही आहे. माननीय तहसीलदार साहेबांशी चर्चा झालेली आहे. प्रत्येक गावामध्ये ग्रामसेवकामार्फत, तलाठ्यामार्फत दवंडी दिली जाईल आणि त्या तारखेला त्या दिवशी त्या लोकांनी ज्या ठिकाणी नवापूर असेल तर नवापूरला यायचं आहे, विसरवाडी असेल तर विसरवाडीला यायचं आहे, खांडबारा असेल तर खांडबाराला त्यांनी यायचं आहे. त्याच्यामुळे शासनाकडनं जो काही आदेश निघेल तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न करू. आणि जर कोणाला अडचण असेल तर माझा नंबर सगळ्यां भगिनींकडं आहे, तरी काही अडचण आली तर भरत भाऊचा नंबर आहे 9423191555. पुन्हा एकदा सांगतो, 9423191555 हा भरत भाऊचा नंबर आहे. तुम्ही केव्हाही माझ्याशी संपर्क करू शकता. याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्यात येईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
बरोबर.
तहसीलदारांनी सांगितलं होतं का लोकांची राहण्याची वगैरे व्यवस्था करा आणि मग कामगार विभागाने कार्यक्रम घ्यावा. त्यामुळे आम्ही तो कार्यक्रम कॅन्सल केला. माझ्या तहसील कार्यालयातून किंवा तलाट्याकडून एकही मेसेज नसेल कुठल्या गावात. माझा मेसेज आहे का वैयक्तिक किंवा माझ्या तलाट्याचा मंडळ अधिकाऱ्याचा आहे का? त्याच्यामुळे मी पहिलं म्हटलं की आता कामगार विभागाच्या लोकांना देऊ तुम्ही.
त्यांनी काही मेसेज केला आहे का ते बघावं लागेल.
नाही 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 नाही, काल भाऊंचा फोन आला तर मी त्यांना पण मेसेज दिला होता का म्हटलं माझ्याकडे असा कुठलाही कार्यक्रम नाहीये म्हणून.
नाही, मला बऱ्याचशा भगिनींचा फोन आला की साहेब उद्या देणार आहेत का, उद्या देणार आहेत का? म्हटलं मी चौकशी करतो आणि मग मी तुम्हाला सांगतो. बऱ्याचशा भगिनींना मी रात्री हो बऱ्याचशा भगिनींना मी रात्री
मी सकाळीच कलेक्टर ऑफिसच्या ग्रुपवर टाकून दिलं.
सर, ते तुम्ही जे मधुरा सूर्यवंशी मॅडमचा नंबर दिला होता ना,
सांगितलं की उद्या वाटप होणार नाही त्यांच्याकडनं.
हा
ते मॅडमचे फोन पण उचलत नाही सर. ते त्यांच्या ज्या बातमी होती पेपराला.
हो, मी तर तेव्हाच डिनाय केला होता का तहसीलला असा कुठलाही कार्यक्रम नाही म्हणून.
दिगंबर दिली त्यांची बातमी.
कार्यक्रम सुरू होता. आपल्याकडून कामगार विभागाकडून बी जी बातमी गेली ती भांडे वाटपाची नाही. आपल्या ग्रामीण भागात असा गैरसमज झाला आहे की ते कामगार कार्ड मिळालं तर आपल्याला खूप काही लाभ मिळणार आहेत. तर केंद्र शासनाची योजना आहे, आपल्याकडे जी ती योजना राबवत होते ते फक्त तुम्हाला कामगार कार्ड काढून देणार आहेत. फक्त मग ते काम जसं आपलं आधार कार्ड आहे किंवा आता बरेचसे आपण सर्व शेतकरीच आहोत, आपल्या ॲग्रीस्टॅकचं तुम्हाला एक आलं कोड नंबर, तसं ते कामगार कार्डचं वाटप होतं. पण शहादा तालुक्यात शहाद्याचं बऱ्याच लोकांनी पेपरला वाचलं असेल, तिथं असाच गोंधळ उडाला. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी मॅडमनी 14 तारखेला संपूर्ण जिल्ह्यात हा कार्यक्रम रद्द केलेला आहे. माझ्या मार्फत बी आपण गावी गावी मेसेज दिले, पण आपला बऱ्यापैकी आदिवासी भाग आहे किंवा डोंगराळ भाग आहे, सगळेच लोक आपले व्हॉट्सअप वापरतील किंवा मेसेज येईल असं काही नाहीये. त्यामुळं मग आपल्या लोकांना हे माहीत राहिलं की आज रोजी तहसील कार्यालयाला असा काही कार्यक्रम आहे. तर माझ्याकडून तहसीलदार म्हणून किंवा माझ्या तलाट्याकडून आपल्या गावात कुणालाही असा कधी मेसेज नाही, जर असेल तर मला तुम्ही दाखवून द्या. त्यामुळं हा कार्यक्रम नाही, तुम्हाला लोकांना इथपर्यंत यावं लागलं. पावसाळ्याचे शेतीचे कामाचे दिवस आहेत, त्याबद्दल आता संबंधित का विभागाला आपण विचारणा करू. रात्री मला भरत भाऊंनी पण फोन केला होता का साहेब म्हणे आपल्या का असा कार्यक्रम आहे का, तर मी त्यांच्या मार्फत पण हा मेसेज दिला होता की तहसील कार्यालयामार्फत किंवा जिल्हा प्रशासनामार्फत आपल्या तालुक्यात असा कामगार कार्ड वाटपाचा कुठला कार्यक्रम नाही, तो कार्यक्रम रद्द झालेला आहे. आणि मी संबंधित विभागाला माननीय जिल्हाधिकारी मॅडम मार्फत असं सुचवलंय का आपलं नवापूर तालुक्याचं ठिकाण जे आहे ते एकदम गुजरात बॉर्डरला आहे इकडं, आणि आपला संपूर्ण तालुका जो आहे तो एक खांडबारा विसरवाडी त्या भागात आहे. त्यामुळे मी त्यांना असं सुचवलं की खांडबाऱ्याचे जे लोक असतील त्यांना खांडबाऱ्याच्या ठिकाणी कार्यक्रम घ्यावा, विसरवाडी भागातल्या लोकांसाठी विसरवाडीला घ्यावा, नवापूर भागासाठी नवापूरला घ्यावा. तर आपल्या सर्वांना माझ्या मार्फत किंवा आपले लोकप्रतिनिधी यांच्या मार्फत सुधारित आपल्याला कळवण्यात येईल. पण सद्यस्थितीत पूर्ण जिल्ह्यात, फक्त नवापूर नाही, पूर्ण जिल्ह्यात असा कुठलाही कार्यक्रम सुरू नाही. तर आपण सर्वांनी आता सुखरूप व्यवस्थित घरी जा.
नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha नवापूर, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.